पंधराशे सत्तावीस रोजी खानवाच्या युद्धामध्ये बाबरनं राणा संगाचा पराभव केला होता. पुढे राणा संगाच्या निधनानंतर चित्तोडवर त्याची विधवा पत्नी राणी कर्णावतीचं शासन आलं. राणी कर्णावतीचं राज्य हे कमकुवत आहे हे लक्षात आल्यानंतर शेजारील गुजरात राज्याचा शासक बहादूर शहानं राणी कर्णावतीच्या राज्यावर हल्ला केला. तेव्हा राणी कर्णावतीनं कोणत्याही रजपूत शासकाकडे मदत मागण्याऐवजी थेट बाबरचा मुलगा हुमायूनकडेच म- लष्करी मदत मागितली आणि त्यासाठी राणी कर्णावतीनं राखी हुमायूनला पाठवली. राणी कर्णावतीनं हुमायूनला आपला भाऊ मानला आणि आपल्या बहिणीची रक्षा करण्यासाठी भावानं मेवाडमध्ये यावं अशा प्रकारची विनंती देखील केली. हुमायूननं देखील राणी कर्णावतीला आपली बहीण मानली आणि त्या राखीचं महत्त्व लक्षात घेऊन हुमायूननं मोठी लष्करी मदत घेऊन तो या ठिकाणी चित्तोडमध्ये आला. मात्र हुमायूनला चित्तोडमध्ये पोहोचण्यासाठी खूप उशीर झाल्यामुळं आणि आपला पराभव समोर पाहताच राणी कर्णावतीनं जोहार केला. राणी कर्णावतीचं बलिदान गेलं आणि संपूर्ण मेवाडवर बहादूर शहाची सत्ता या ठिकाणी आली. तेव्हा आपल्या बहिणीला पुन्हा राज्य या ठिकाणी द्यावं आणि बहिणीच्या राज्याची रक्षा करावी यासाठी पुन्हा हुमायूननं मेवाडवर हल्ला केला आणि मेवाड जो बहादूर शहाच्या ताब्यात होता त्याच्याकडनं तो मेवाड प्रांत जिंकून घेतला आणि मेवाडवर पुन्हा राणा संगाचा एक नाबालिक मुलगा उदयसिंह याला या ठिकाणी सत्तेवर बसवलं आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा चित्तोड हा या ठिकाणी रजपूत शासकांच्या ताब्यामध्ये आला. मध्यकाळामध्ये ज्या पण काही लढाया झाल्या त्या लढाया केवळ राजकीय लढाया होत्या, त्याला धार्मिक रंग हा कधीच नव्हता.